नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. मुर्खपणा वर गर्व भाग एक. माझ्या मुलीचे लग्न होते आणि मी काही दिवस सुट्टी घेऊन लग्नाची तयारी व्यस्त होतो. त्या दिवशी प्रवासातून घरी आलो तर पत्नीने माझ्या हाती एक पाकिट दिलं. पाकिट अनोळखी होतं, पण पाठवणाऱ्याचे नाव पाहून मला आश्चर्य मिश्रित उत्सुकता आली. अमर विश्वास असं एक नाव, ज्याला भेटून काही वर्षे उलटली होती. मी पाकिट उघडले तर त्यात एक लाख डॉलरचा चेक आणि एक पत्र होतं. इतकी मोठी रक्कम, तीही माझ्या नावावर. मी घाईत पत्र उघडले आणि एका दमात पूर्ण वाचून काढले. पत्र एखाद्या परिकथेसारखं मला अचंबित करून गेलं. लिहिलं होतं, आदरणीय सर, मी एक छोटीशी भेट आपल्याला देत आहे. आपल्या उपकारांचे ओझे मी कधीच उतरू शकेल असे मला वाटत नाही. ही भेट मी माझ्या न बघितलेल्या बहिणीसाठी आहे. घरी सर्वांना माझा नमस्कार. आपला अमर. माझ्या डोळ्यासमोर खूप वर्षापूर्वीच्या घटना एखाद्या चित्रपटासारखं सरकू लागल्या. एक दिवस मी गावात फिरत एका पुस्तकाच्या दुकानात आपल्या आवडीची मासिका चाळत होतो. माझे लक्ष बाहेर पुस्तकाच्या एका छोट्या ढिगाऱ्याजवळ उभा असलेल्या मुलावर पडले. तो पुस्तकांच्या दुकानात घुसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला काहीतरी विनंती करत होता व काही प्रतिसाद न मिळाल्यावर परत आपल्या जागी जाऊन उभा राहत होता. मी बऱ्याच वेळा मुकाट्याने हे दृश्य बघत होतो. पहिल्या नजरेत ते फुटपाथवर दुकान लावणाऱ्या परंतु त्या मुलाच्या चेहऱ्यावरील निराशा सामान्य वाटत नव्हती.
विक्रेत्यासारखे वाटत होते.
प्रत्येक वेळी तो नव्याने प्रयत्न करायचा, परत तीच नि निराशा. बऱ्याच वेळा त्याला बघितल्यावर मी आपली उत्सुकता थांबवू शकलो नाही आणि त्या मुलाजवळ जाऊन उभा राहिलो. तो मुलगा काही साधी विज्ञानाची पुस्तकं विकत होता. मला बघून त्याच्यात परत आशा संचारली आणि त्याने उत्साहाने त्याने मला पुस्तक दाखवायला सुरुवात केली. मी त्या मुलाला लक्षपूर्वक बघितलं. स्वच्छ चेहऱ्यावर आत्मविश्वास, पण कपडे अगदी साधारण. थंडीचे दिवस होते व तो केवळ एक हलकेसे स्वेटर घातलेला होता. पुस्तकं माझ्या काहीच कामाची नव्हती, तरी मी जसे काही संमोहित होऊन त्याला विचारले, बेटा, ही सारी पुस्तकं केवढ्याची आहेत? तुम्ही किती देऊ शकता सर? अरे, तू काहीतरी किंमत ठरवली असशील ना? आपण जे द्याल ते. मुलगा थोडा निराश होऊन बोलला. तुला किती पाहिजे? तो मुलगा समजून चुकला की मला काही पुस्तक घ्यायचे नाहीत व मी त्याच्यासोबत टाइमपास करीत आहे. पाच हजार रुपये. तो मुलगा वाकडं तोंड करून बोलला. या पुस्तकाचे कोणीही पाचशे पण दिले तरी जास्त होते. मला त्याला दुःखी करायचे नव्हते, तरी माझ्या तोंडून सहज निघून गेले.
आता त्या मुलाचा चेहरा पाहण्यासा पाहण्यासारखा झाला होता, जशी की कोणी खूप सारी उदासी त्याच्या चेहऱ्यावर ओतू दिली आहे. मला माझ्या बोलण्याचा खूप पश्चाताप झाला. मी त्याच्या खांद्यावर हात ठेवला व त्याला धीर देत विचारले, बघ बाळ, मला तू पुस्तके विकणार वाटत नाहीस. काय कारण आहे ते स्पष्ट सांग. तुझी काय गरज आहे? त्या मुलाची काय गरज असेल हेच पाहण्यासाठी आपण पुढील भाग पाहूया. क्रमश.